निनाई अग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तसम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल कोकणातील सर्व पिकांसाठी भाजीपाल्यांसाठी फळे फुलांसाठी उपयुक्त पंचवीस वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत हात प्रोटो पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे खत सिंधुदुर्गातील नादुरुस्त साकवांच्या परिस्थितीला माजी आमदार परशुराम उपरकरांनी खासदार नारायण राणेंना जबाबदार धरलाय पत्रकार परिषदेत ते काय म्हणाले पाहूया मावळ तालुक्यातील साखवावरून दुर्घटना झाल्यानंतर महाराष्ट्र शासनाला प्रत्येक वेळीप्रमाणे जाग आली आणि सिंधुर्ग जिल्ह्यातल्या असलेल्या साखवांचं सर्वेक्षण झालं त्या सर्वेक्षण मध्ये सहाशे साठ आठशे साठ पैकी चारशे अठ्ठावन्न साखं नादुरुस्त असले हे नादुरुस्त साखव गेल्या वर्ष दोन वर्षापासून नादुरुस्त असून सरकारने आणि असलेल्या इकडच्या लोकप्रतिनिधींनी कोणत्याही प्रकारची त्याच्यावर डालबुजी करण्यासाठी कोणताही फंड वापरला गेला नाही आज त्यामुळे जनतेची जी हाल होती आहे की जनतेला त्या असलेल्या स्वतः केलेल्या लाकडी साखवावरून चालत जावं लागतं लहान मुलांना चालत जावं लागतं किंवा गणपती पण आणणं त्यावरून करावं लागतं अशा परिस्थितीत बऱ्याच ठिकाणी साखवांची दयनीय परिस्थिती झालेली आहे आम्ही मागणी केली होती की याला डी पी टी सीतून बत्तीस कोटी द्यावीत पण राणे त्याचे असलेले पालकमंत्र्यांच्या वडिलांनी मात्र ग्रामविकास मंत्र्याकडे पत्र देऊन गप्प बसलेले आहेत ग्रामविकास मंत्र्याकडे छत्तीस कोटीची मागणी केली आणि आपण गप्प बसून परदेशात जाऊन गेलेले आहेत त्यामुळे या जिल्ह्यातले जे जा आज जनता साकवा विना जी आज दयनीय परिस्थिती झालेली आहे की त्यांच्या जिल्ह्यात ज्या असलेल्या पलीकडच्या व्हाड्याच्या पलीकडे असलेले मुलांना शाळेत पलीकडे यावं लागतंय त्याचबरोबर गुरांना आपलीकडे न्यावं आहे एखाद्या वेळी स्मशानभूमीला जाताना पण अशा प्रकारचं जावं आहे आणि त्याचप्रमाणे असलेल्या नागरिकांना अशा प्रकारचं जावं लागतंय मी स्वतः गोहेरीमध्ये जाऊन बघितलं गेल्या वर्षीपासून साखव पडला आहे त्या लोकांनी साखव लाकडी बांधून त्याच्यावरून तारेवरची कसरत करून काम करतायत बऱ्याच जणांचे मोबाईल पडलेत बऱ्याच जणांचे दोन तीन माणसं वाळात पडलीत पण काही जीवितहानी झाली नाही पण तशीच मांजरेगरवाडी मधला पण साखव दोन्ही बाजूचे भराव वाहून गेलेले आहेत तो दोन असे जिल्ह्यात अनेक साखव आहेत वास्तविक पाहता नारायण सांगण्याची गरज होती की माझ्या खासदार फंडातून मी फंड देतो किंवा पालकमंत्र्यांनी सांगण्याची गरज होती की डीपीडीसीतून मी पैसे वर्ग करून लवकरात लवकर साखव ते करणे गरजेचं आहे कारण आता पाऊस थोड्या वेळ महिन्यानंतर अतिगतीने वाढणार आहे लोकांच्या शेतीपासून लोक वंचित राहणार आहे याकडे पालकमंत्री आणि राणी कंपनी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं पूर्ण दुर्लक्ष आहे त्या भागाचे आमदार गेल्या वर्षापासून असलेल्या साखवांमध्ये कधी लक्ष दिलेलं नाही फक्त आपण फंड आणतो आणि घोषणाबाजी करतात याच्याब त्यांच्याकडून काय होत नाही आमचे भरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सातलाईनच सा यूट्यूब चॅनल